नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. अतिवृष्टीच्या नुकसानानंतर आता रब्बीसाठी आपल्याला पुन्हा नवीन सुरुवात करायची आहे. पाऊस थांबलाय, शेतामधलं साचलेलं पाणी सुद्धा आता ओसरतंय. रब्बी पिकांच्या पेरणीसाठी पोषक वातावरण तयार आहे. मात्र पेरणीसाठी पुरानंतर जमीन योग्य तयार करणं गरजेचं आहे, कारण जमिनीचा पोषक तत्वांनी युक्त असलेला थरच या पुरामध्ये वाहून जातो आणि जी उरते ती ओलसर आणि चिकट जमीन असते. अशा जमिनीत थेट पेरणी करणं शक्य नसतं. पण तरीसुद्धा पुरानंतर रब्बी पेरणीसाठी जमीन कशी तयार करायची हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला गरजेचं आहे पाण्याचा निचरा करणं. शेतामधलं पाणी आता ओसरलं असलं तरी काही भागात पुराचं पाणी ओसरायला वेळ लागतोय. निचरा होण्याच्या प्रक्रियेला वेग येण्यासाठी सुरुवातीला निचऱ्याची व्यवस्था करावी. नाले, चर किंवा वाफे यांच्याद्वारे पाणी बाहेर काढून जमिनीला कोरडं होऊ द्यावं. शेताच्या कडेला छोट्या पाणवाटा तयार केल्यानं पाणी लवकर निघून जाण्यास मदत होते. पाणी ओसरल्यावर जमिनीची तयारी कशी करावी हे पाहूयात. अतिवृष्टीनंतर जमीन ओलसर आणि चिकट होते, त्यातच थेट मशागत केली तर माती घट्ट बसते. त्यामुळे काही दिवस जमीन उन्हात कोरडी होऊ द्यावी आणि नंतरच मशागत करावी. त्यासाठी एक आडवी नांगरणी करावी. जमिनीत भेगा पडल्यास हलकी कोळपणी करून माती सैल करून घ्यावी. यामुळे पुढच्या पेरणीसाठी मोकळी आणि हवादार जमीन तयार होते. पावसामुळे जमिनीचा वरचा थर म्हणजे 0 ते 15 सेंटीमीटरचा थर निघून जातो आणि नेमकी त्याच भागात सर्वाधिक अन्नद्रव्य असतात, परंतु ते पोषक घटकही वाहून गेलेले असतात. पुढच्या पेरणीसाठी अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन करावं लागतं. त्यामुळे पेरणीपूर्वी मातीचं परीक्षण करून घ्यावं, जेणेकरून गरज असलेल्या खताचं नियोजन करता येतं. पण ही खतं नेमकी कोणती तेही पाहूयात. अतिवृष्टीनंतर जमिनीची मोठ्या प्रमाणात धूप होते आणि मातीचा पोतही खराब झालेला असतो. अशावेळी जमिनीत सेंद्रिय खतांचा वापर केल्यास जमिनीचा पोत तर सुधारतोच, त्यासोबत पोषक तत्वांची भरही पडते. यासाठी जमिनीत शेणखत किंवा गांडूळखत टाकावं. तसंच हरभरा, गहू, करडई, ज्वारी अशा रब्बी पिकांसाठी 8 ते 10 टन प्रति हेक्टर शेणखत वापरावं. अतिवृष्टीनंतर कोणती पिकं लावावीत हे ठरवणंही महत्त्वाचं असतं. जमिनीतील ओल जास्त असेल तर सुरुवातीला कोरडवाहू रब्बी पिकं जसं की हरभरा, करडई, ज्वारी अशी पिकं घ्यावीत. तर ओल टिकवणाऱ्या जमिनीत गहू किंवा बागायती करडई यांसारखी पिकं घ्यावीत. तसंच पुरानंतर जमिनीच्या आरोग्यासाठी पिकांची फेरपालट करणंही गरजेचं असतं. म्हणजे काय तर एकाच जमिनीत सतत एकाच पिकाची लागवड टाळायची. ज्वारी, बाजरी, मका, कापूस या पिकांची डाळवर्गीय पिकं म्हणजेच हरभरा, मूग, उडीद पिकांनी फेरपालट करावी, ज्यामुळे जमीन पुन्हा सुपीक व हलकी होते. या सगळ्या उपाययोजना करून तुम्ही रब्बी पिकांच्या पेरणी आणि वाढीसाठी योग्य अशी जमीन तयार करू शकता. तर तुम्ही रब्बीमध्ये कोणती पिकं घेणार आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.